मित्रांनो माझे नाव सुनंद आहे ही गोष्ट चार वर्ष आधीची आहे मी दिसायला खूपच सुंदर होते तशीच माझी फिगरही खूप मेंटेन होती आमच्या लग्नाला नुकतीच एक वर्ष झाले होते माझा नवरा विदेशात एका मोठ्या कंपनीमध्ये काम करत होता लग्न झाल्यावर दोन महिन्यांनी त्यांना कंपनीतून बोलवणे आले आणि ते कामासाठी विदेशात निघून गेले आता आमच्या घरी मी आणि माझी सासू असे आम्ही दोघीच राहत होतो माझे सासरे गावीच शेतीवाडी बघत होते माझा नवरा नोकरीसाठी विदेशात आठ महिने आणि घरी दोन महिन्यांसाठी येत होते एक दिवस मला माझी सासू म्हणाली अगं सुनंदा उद्या सुनील घरी येणार आहे त्याला इथे नोकरी लागली आहे म्हणे इथे राहण्याची त्याच्यासाठी कुठे सोय नाही म्हणून मीच त्याला काही दिवस आपल्या घरी राहण्यासाठी बोलवले आहे बघ सुनील हा माझ्या नंदीचा मुलगा होता तो आठवी नववीत असतानाच त्याची आई त्याला सोडून देवाघरी गेली होती आणि तो त्याच्या वडिलांसोबतच राहत होता त्याला या शहरात एका कंपनीमध्ये नोकरी लागली म्हणून तो इथे येणार होता त्याचे वय सव्वीस वर्ष होते पण अजूनपर्यंत त्याने लग्न करून घेतले नव्हते दुसऱ्या दिवशी मी किचनमध्ये काम करताना दरवाजाची बेल वाचली जेव्हा मी दरवाजा उघडला तेव्हा समोर खूप हँडसम आणि नवजवान मुलगा उभा होता मी ओळखले की हा नक्कीच सुनील असणार मी लगेच माझ्या सासूला हाक मारले तोपर्यंतच माझी सासू बाहेर आली तिने सुनीलला आत बोलवले आणि मला त्याला पाणी देण्यास सांगितले दे। जेव्हा मी सुनीलला पाणी देत होते तेव्हा सुनीलची नजर माझ्यावरून हटतच नव्हती तो माझ्याकडे टक लावून बघत होता मी त्याला पाणी दिले आणि सगळ्यांसाठी नाश्ता तयार केला आम्ही तिघे मिळून नाश्ता करत बसलो असेच दोन दिवस निघून गेले आता सुनीलचं आणि माझं चांगलंच बोलणं होऊ लागलं आमच्या दोघांचं चांगलं जमत होते एक दिवस मी किचनमध्ये काम करताना सुनील किचनमध्ये आला आणि मला म्हणाला मामी तुम्हाला काही मी मदत करू का मी त्याला म्हणाले नको रे सुनील करते मी तो म्हणाला अगं मामी मला सवय आहे स्वयंपाक करायची घरी मीच तर करत होतो ना घरी मी आणि पप्पा आम्ही दोघेच असल्यामुळे मला स्वयंपाकाची सवय आहे मी त्याला म्हणाले सुनील तू एकटाच आहेस तुझं वयही लग्नायोग्य झालं आहे मग तू अजून लग्न का करत नाहीस तेव्हाच तो म्हणाला काय करू मामी मला कुठली मुलगीच पसंत पडत नाही मी त्याला विचारले कशी मुलगी पाहिजे तुला तेव्हा तो मला म्हणाला मामी मला एकदम तुझ्यासारखीच मुलगी पाहिजे बघ मी खूप बघितलं पण तुझ्यासारखी मुलगी मला कुठे भेटलीच नाही त्याचं हे बोलणं ऐकून मी मुद्दाम हसत म्हणाले अरे माझ्यासारखी मुलगी तुला भेटणारच नाही कारण या जगात मीच ओनली सिंगल पीस आहे असं म्हणून आम्ही दोघं हसू लागलो काही दिवस असेच केले सुनील रोज सकाळी नऊ वाजता जॉबला जात होत संध्याकाळी आठ वाजता घरी येत होता खरं तर त्याचा जॉब दहा ते चारपर्यंतच होता चार पण तो चार ते आठ वाजेपर्यंत बाहेर काय करायचा हे समजतच नव्हते माझा काही हक्क नसल्यामुळे मी त्याला जास्त काही बोलायला जात नव्हते आता तर तो सुट्टीच्या दिवशीही दिवस दिवसभर दिवस बाहेर राहायचा आणि डायरेक्ट रात्रीच घरी यायचा मला त्याची ही गोष्ट अजिबात आवडत नव्हती कारण तो आल्याशिवाय आम्हाला जेवताही येत नव्हते आणि मला लवकर झोपताही येत नव्हते तो आला की त्याला जेवायला बोलवावे लागत होते आणि मगच मला आराम मिळत होता एक दिवस माझ्या नवऱ्याला बोलता बोलता मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितली तेव्हाच माझा नवरा मला म्हणाला सुनीलची एवढी काळजी करायची काही गरज नाही तो आता मोठा आहे त्याचं त्याला समजेल तुझं तू जेवून झोपत जा एक दिवस मी मार्केटमध्ये बाजार आणण्यासाठी गेले होते बाजार घेऊन येता येता वाटेतच एक गार्डन लागत होते माझी सहज नजर गार्डनमध्ये गेली आणि जे दृश्य मी समोर बघितले ते बघून माझ्या डोळ्यांवर विश्वासच नाही बसला सुनील एका मुलीसोबत गळ्यात हात घालून तिच्यासोबत बोलत बसला होता ते दोघं असे बोलत होते जसे की ते दोघं गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड आहेत तसेच तो तिच्यासोबत नको नको ते चाळे करत होता ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही मी लगेच घरी निघून आले आणि ही सगळी गोष्ट मी माझ्या सासूला सांगितली हे सर्व ऐकल्यावर सासूला तर धक्काच बसला जेव्हा सुनील घरी आला तेव्हा सासू सुनीलला ओरडू लागली ती ते त्याला म्हणाली कोणत्याही फालतू मुलीला मी नाचसून करून घेणार नाही चांगली इज्जतदार घरातली मुलगी पाहिजे त्याला त्या मुलीबद्दल सुनीलला विचारताच सुनीलने जेव्हा त्या मुलीबद्दल सांगितलं ते ऐकून सासूला ती मुलगी अजिबात आवडली नाही आणि तिने सुनीलला त्या मुलीला पुन्हा भेटू नकोस असं बजावून सांगितले त्यावेळी सुनील माझ्याकडे रागानेच बघत होता कारण मी ही गोष्ट सासूला सांगितल्यामुळे सुनीलला माझा राग आला असेल त्यानंतर सुनीलने मला कॉफी मागितली मी त्याला म्हणाले मी कॉफी बनवते तोपर्यंत तू जाऊन फ्रेश हो तेव्हाच तो म्हणाला मामी असं करा तुम्ही माझी कॉफी घेऊन माझ्या रूममध्ये या मला आता खूप भीती वाटत होती कारण सुनीलचं वागणं मला काही ठीक वाटत नव्हते म्हणून मी याबद्दल माझ्या सासूला सांगितले तर सासू मलाच म्हणाली तू का घाबरतेस जा आणि त्याला कॉफी नेऊन दे त्यानंतर मी कॉफी बनवले आणि सुनीलच्या रूममध्ये जाऊ लागले सुनील, लाग सुनील बाथरूममध्ये फ्रेश होत होता तेव्हाच मी त्याला म्हणाले सुनील कॉफी आणली आहे तेव्हाच सुनील नको त्या अवस्थेत बाथरूममधून बाहेर आला आणि माझी नजर त्याच्यावर पडली तेव्हा सुनील पटकन बेडवरचा टॉवेल घेत मोठ्याने ओरडून मला म्हणाला मामी तुम्हाला समजत नाही का मी फ्रेश होत आहे तुम्ही अचानक माझ्या रूममध्ये कसं घुसलात मला समजत नव्हतं की मी त्याला काय म्हणू कारण त्यानेच तर मला सांगितलं होतं त्याच्या रूममध्ये कॉफी घेऊन या म्हणून माझ्या मनात नसतानाही मी त्याच्या रूममध्ये कॉफी घेऊन आले होते त्यात तो नको त्या अवस्थेत बाथरूममधून बाहेर आला यात माझी काय चूक सुनील मलाच दोष देऊ लागला मी त्याला म्हणाले सुनील मी काय केलं आहे तेव्हाच तो मला म्हणाला थांबा मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काय केला आहात त्यानंतर त्याने रूमचा दरवाजा आतमधून बंद केला आणि माझ्याजवळ आला आणि मला हात लावू लागला मी त्याला म्हणाले सुनील हे तू काय करत आहेस मी तुझी मामी आहे तो मला म्हणाला मामी खरंच सांगायचं तर तुम्ही मला खूप आवडता मला माहीत आहे की मामा इथे राहत नसतो त्यामुळे तुमच्या त्या इच्छा पूर्ण होत नाहीत तुम्हाला ते सुख भेटत नाही चला मी तुम्हाला ते सुख देतो असं म्हणून त्याने माझ्या अंगावरचा पदर ओढायला चालू केला मी जोर जोरात ओरडू लागले त्याला म्हणाले असं करू नको सुनील मला जाऊ दे सोड मला असं वाटलं की माझा आवाज ऐकून सासू रूममध्ये येईल पण ती आलीच नाही त्यानंतर त्याने मला बेडवर ढकलले आणि माझ्याजवळ येऊ लागला मी त्याला म्हणाले सुनील तू हे चुकीचं करत आहेस मी हे सर्व तुझ्या मामाला सांगेन तेव्हा तो म्हणाला मामी तू कोणालाही सांग मला काहीही फरक पडत नाही मला समजत नव्हतं की मी आता काय करू कारण जे काही होत होतं ते खूप चुकीचं होत होते मी त्याला माझी पूर्ण शक्ती लावून दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होते पण त्याच्यापुढे माझी शक्ती अपुरी पडली त्यानंतर त्याने रूमची लाईट बंद केली आणि माझा नवरा घरात नसलेल्याचा फायदा घेऊन तो माझ्यासोबत ते सर्व करू लागला मला असं वाटत होतं की मी एका निर्जीव वस्तूसारखी खाली पडून होते आणि तो माझ्यासोबत त्याची भूक भागवून घेत होता जेव्हा त्याचं ते सर्व करून झालं त्याची भूक भागवून घेतली तेव्हा तो उठला आणि शर्ट घालत मला म्हणाला मामी काही पण म्हणा पण तुमच्यात जी मजा आहे ना ती दुसऱ्या कोणत्याच मुलीमध्ये मजा नाही मामी तुम्ही माझं आणि अनिताबद्दल आईला सांगून खूप चुकीचं केलात आणि आता याची शिक्षा तुम्हाला अशीच भोगावी लागेल जेव्हा हे सगळं होत होतं आणि मी ओरडत होते तेव्हा सासू रूमकडे का आली नाही मी हाच विचार करत होते की माझी सासू एवढी गप्पा कशी काय राहू शकते सुनीलने त्याची सही इच्छा पूर्ण करून घेतली होती कारण त्याचं अजूनपर्यंत लग्न झाले नव्हते त्यामुळे त्याला पाहिजे ते सुख मिळत नव्हते आणि असेही त्याला कोणती मुलगीही पसंत येत नव्हती आणि जी मुलगी पसंत आली होती त्या दोघांच्या लग्नाला माझ्या सासूने विरोध केला होता त्यामुळे तर त्याला कुठूनही सुख मिळत नव्हते म्हणून तो माझ्यासोबतच ते सर्व करून सुख भोगू लागला मला हा विचार करून खूप वाईट वाटत होते की या घरात मी एवढे ओरडत होते तरीही माझ्या मदतीसाठी माझी सासू आली नाही संध्याकाळी मी जे काही झालं ते सगळं माझ्या सासूला सांगितले तेव्हा ते उलट मलाच दोष देत म्हणाले सुनबाई तू असं करायचं नव्हतंस तुझा तर नवरा आहे भलेही तो विदेशात राहत आहे पण तू सुनीलसोबत असं काही करशील असं मला वाटलं नव्हतं असं म्हणून ती उलट मलाच दोष देत बोलत होती जसं काही मी स्वतःहून सुनीलकडे जाऊन ते सर्व केलं मला आता माझ्या सासूवर खूप राग येत होता जसं काही तिला सुनीलचा स्वभाव माहीतच नव्हता ती एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीची भावना समजू शकत नव्हती उलट ती मलाच दोष देत होती तेव्हाच माझी सासू मला म्हणाली हे बघ सुनबाई जर ही गोष्ट तुझ्या नवऱ्याला माहीत झाली तर तो तुला सोडून देईल आणि दुसरं लग्न करेल त्यामुळे तू ही गोष्ट आता तुझ्या नवऱ्याला सांगू नकोस हे ऐकून मी एकदम आश्चर्यचकित झाले कारण माझी सासू तर मला साथ द्यायच्याऐवजी मलाच दोष देत होती आणि असेही सासूचं ते बोलणं ऐकून मला आता भीती वाटू लागली मलाही असं वाटू लागलं की जर मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगितली तर माझा नवरा माझ्यावर विश्वासच नाही ठेवणार त्याला तर असे वाटेल की तो तिकडे विदेशात असल्यामुळे मी येथे माझ्या इच्छा सुनीलसोबत पूर्ण करत आहे मला तर समजतच नव्हतं की मी काय करू मी विचार करू लागले मलाच आता काहीतरी करावं लागेल मलाच आता मी निर्दोष असलेलं सिद्ध करून द्यावं लागेल रात्री मी झोपल्यावर बाहेरून मला सासूचा आणि सुनीलचा आवाज येऊ लागला मी हळूच रूममधून बाहेर आले आणि त्या दोघांचं बोलणं ऐकू लागले जेव्हा मी त्या दोघांचं बोलणं ऐकलं तेव्हा माझ्या कानावर विश्वासच बसला नाही कारण हे सगळं करण्यामागे सासूचाही हात होता त्या दोघांनी मिळून प्लॅनिंग करून माझ्यासोबत हे सर्व केलं होतं जेव्हा ही गोष्ट मला माहीत झाली तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच हादरली माझी सासू खूप स्वार्थी होती माझा भाचा त्या मुलीशी लग्न करू नये म्हणून भाच्याला माझ्याकडूनच त्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेण्यास त्याने सांगितले होते तो माझ्याकडूनच ते सगळं सुख भोगत होता आता मला काही समजत नव्हतं माझ्या अंगातले सगळे त्राण गेले होते मी येऊन माझ्या बेडरूममध्ये बेडवर पडले मला काही सुचत नव्हते मी विचार केला की के ही सगळी गोष्ट माझ्या नवऱ्याला फोन करून सांगावं पण पुन्हा मी घाबरले जर त्याला माझ्यावर विश्वास बसला नाही तर माझंच नाव खराब होईल माझा नवरा माझ्यावर विश्वास करणार नाही आणि तो मला तलाक देईल त्यामुळे मी माझ्या नवऱ्याला काहीच बोलले नाही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी किचनमध्ये स्वयंपाक बनवत होते तेव्हा सुनील हळूच मला पाठीमागून घट्ट पकडला आणि मला म्हणाला मामी मला एक ग्लास दूध द्या ना मी त्याचा हात झटकून त्याला म्हणाले मी नाही देणार मी कामात आहे तुझं तू घे असं म्हणून मी माझं काम करू लागले जेवण झाल्यावर मी सगळं किचनमधलं काम आटपून रूममध्ये चालले माझी सासूही तिच्या रूममध्ये जाऊन झोपली होती जेव्हा मी रूममध्ये आले आणि दरवाजा बंद करत होते तेव्हाच दरवाजा मागे ढकलून सुनील आतमध्ये घुसला आणि आतमधून दरवाजा बंद केला मी त्याला म्हणाले सुनील तू इथे काय करत आहेस मला बाहेर जायचं आहे तू दरवाजा का बंद करत आहेस मी त्याला माझ्या रूमच्या बाहेर काढायचा प्रयत्न करत होते पण तो त्याची पूर्ण ताकद लावून मलाच मागे ढकलत होता त्यानंतर तो माझ्याजवळ येऊन मला पकडत म्हणाला मामी आता मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत आणि त्याने मला बेडवर ढकलून पूर्ण रात्र त्याने त्याची इच्छा भागवून घेतली मला काही समजत नव्हतं हो की माझ्यासोबत हे काय होत आहे सुनील आता माझ्या नवऱ्यासारखंच माझ्यासोबत व्यवहार करू लागला सुनील माझ्याकडून नको नको त्या गोष्टी करून घेत होता आणि मला आता त्याची खूप भीती वाटू लागली काही दिवस तर असेच चालू होते तो माझ्यासोबत नको नको ते करत होता आणि त्याच्या सगळ्या इच्छा भागवून घेत होता एक दिवस माझा नवरा विदेशातून घरी आला रात्री मी माझ्या नवऱ्याला ती सगळी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला पण ती गोष्ट ऐकल्यावर माझा नवरा मलाच म्हणाला सुनंदा तू हे काय बोलत आहेस तुला समजतं का तू माझ्या आईवर आणि माझ्या भाच्यावर आरोप लावत आहेस त्या दोघांबद्दल मला असं काहीही सांगू नकोस माझी आई असं कधीच करू शकत नाही जेव्हा माझ्या नवऱ्याने मला चुकीचं समजलं तेव्हा मी विचार केला आता माझ्या नवऱ्याच्या समोर सगळं खरं आणावंच लागेल मी माझ्या नवऱ्याला म्हणाले तुमची आई आणि भाचा दोघेही माझ्यासोबत ते सगळं करत आहेत आणि ही गोष्ट तुमच्या आईला माहीत आहे त्या दोघांचा मिळूनच हा सगळा प्लॅन आहे माझं हे बोलणं ऐकून माझ्या नवऱ्याला माझ्या बोलण्यावर विश्वास झाला नाही उलट तो मलाच नाही नाही ते बोलू लागला तेव्हा मी त्याला ते म्हणाले ऐका मी तुमच्यासमोर सगळं काही खरं घेऊन येईल पण त्यासाठी तुम्ही मला थोडीशी साथ द्या उद्या तुम्ही कोणत्या तरी कामाचं बहाना काढून घराबाहेर जावा आणि जेव्हा मी तुम्हाला मिस कॉल करेन तेव्हा लगेच घरात या तो म्हणाला ठीक आहे पण जर हे सगळं चुकीचं आणि खोटं निघालं तर मी तुला घरातून बाहेर काढेन मी त्याला म्हणाले ठीक आहे मला हे सगळं मान्य आहे पण मी निर्दोष आहे हे मी सिद्ध करून दाखवेन दुसऱ्या दिवशी माझा नवरा बाजार आणतो म्हणून घरातून बाहेर पडला तेव्हाच माझा भाचा नेहमीसारखं मला म्हणाला मामी माझं तुमच्याकडे काहीतरी काम आहे तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे आणि तो मला त्याच्या रूममध्ये घेऊन गेला ही संधी साधून मी हळूच माझ्या नवऱ्याला मिस कॉल केला मी सुनीलला विचारले सुनील तो रोज येतोस आणि मला असं बोलतोस जर कोणाला माहीत झालं तर काय होईल तो म्हणाला मामी कोणाला काहीच माहीत होणार नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मी त्याला म्हणाले मी टेन्शन नाही घेत पण मला आज समजून आले आहे जे सुख तुझा मामा मला देत नाही ते सुख तू मला देतोस आणि आज माझी इच्छा आहे की तू माझ्या मनानुसार ते सगळं करशील ज्यामुळे मीही खुश होईल तेव्हा सुनील खुश होऊन मला म्हणाला अरे वा मामी एवढा लवकर तुम्ही तयार झाला असं म्हणून त्याने माझ्या अंगावरचा पदर काढू लागला तेव्हाच बाहेर कोणीतरी दरवाजा खटखटू लागले सुनील म्हणाला आता कोण आलं असेल मी म्हणाले कोणी नाही बाहेर सासू बसले आहे ना ते उघडेल दरवाजा आपण आपलं काम करू तेव्हा सुनील म्हणाला चल आपण दोघं एकमेकांना खुश करू नाही तर मामा येतील त्याने जेव्हा मला बेडवर ढकलले तेव्हाच माझ्या नवऱ्याने दरवाजा उघडून आतमध्ये आला जेव्हा सुनील माझ्याजवळ येऊन ते सगळं करण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा माझा नवरा त्याच्या कॉर्नरला पकडून त्याला ओरडू लागला मी माझी साडी ठीकठाक करून त्याच्यासमोर गेले आणि म्हणाले तुम्हाला पुरावा पाहिजे होता ना बघा हा पुरावा त्यानंतर त्याने सुनीलच्या कानाखाली मारली आणि त्याला खूप ओरडला तेव्हाच माझी सासूही तिथे आली आणि सासू मलाच दोष देऊ लागली तेव्हा माझा नवरा तिलाच ओरडला आई मला सगळं माहीत आहे तू हे सगळं चुकीचं केलंस आणि मला म्हणाला सुनंदा आता तू इथे नाही राहू शकत आपण दोघेही विदेशात जाऊ मी तुला एकटीला इथे सोडू शकत नाही त्यानंतर माझी सासू माझी माफी मागू लागली माझा नवरा म्हणाला सुनंदा तू मला खूप सांगत होतीस माझं चुकलं की मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला माझा भाचा आणि माझी आई तुझ्यासोबत खूप चुकीचे काम करत होते मला माफ कर मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला कारण ती माझी आई होती मी कसं काय तिच्यावर शक करेल पण आज माझ्या डोळ्यासमोर हे सगळं खरं आल्यावर मला समजून आलं मी माझ्या नवऱ्याला म्हणाले जे काही झालं ते विसरून जाऊ शेवटी ती तुमची आई आहे तुम्ही तिला माफ करा माझ्या नवऱ्याने त्यांच्या आईला माफ केलं आणि आम्ही तो की निघून विदेशात आलो या गोष्टीला दोन वर्ष होऊन गेले आता आम्हाला एक छोटा मुलगा आहे आणि आम्ही तिघं आमच्या आयुष्यात खूप सुखी आहोत आता माझा नवरा माझ्यावर कधीही अविश्वास दाखवत नाही मित्रांनो कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा कथेला जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद